महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी विधानसभेमध्ये घोषणा केली की महाराष्ट्रातील अडुसष्ट हजार आशा महिलांना दरमहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून प्रत्येकी पाच हजार रुपये मानधन वाढ देण्यात येईल. तसाच चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जी आर काढण्यात आला, परंतु प्रत्यक्षात आशा महिलांना अजूनही मानधनवाढीमधील एक रुपया मिळालेला नाही. त्याच्या निषेधार्थ आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा परिषदेसमोर शेकडो महिलांचे जोरदार आंदोलन करण्यात आले. जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करणाऱ्या महिलांच्या समोर बोलताना युनियनचे अध्यक्ष काँग्रेस शंकर पुजारी यांनी सांगितले की ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून महाराष्ट्रामध्ये अडुसष्ट हजार आशा व चार हजार गटप्रवर्तक महिला मानधनवाढीसाठी व गटप्रवर्तक महिलांचे समायोजन होण्यासाठी बेमुदत संपावर होत्या. शेवटी आरोग्यमंत्र्यांनी आशांना सात हजार रुपये मानधनवाढ व गटप्रवर्तक महिलांना दहा हजार रुपये मानधनवाढ देण्याचे सूचित केले होते, परंतु प्रत्यक्षात मात्र आशा महिलांना पाच हजार रुपये मानधनवाढ व गट गटप्रवर्तक महिलांना फक्त एक हजार रुपये मानधनवाढ करण्यात आली. त्यामुळे ही प्रचंड नाराजी महाराष्ट्रातील आशा व गटप्रवर्तक महिलांमध्ये आहे. झालेल्या निर्णयाचीही अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. इतकेच नव्हे तर मानधन वाढ झाली आहे म्हणून मागील चार महिन्यापासून प्रत्येक जिल्ह्यातील अनेक आरोग्य खात्यातील अधिकारी आशा महिलांवर प्रचंड काम वाढून ताण ताण लादत आहेत. नेमून न दिलेले कामे करण्यास सांगत आहेत. अशाही प्रकारे अन्याय सुरू आहे. या संदर्भात जिल्हा आरोग्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी चर्चेमध्ये असे सांगितले की जे लिखित काम आशांना ठरवून दिलेले आहे त्याशिवाय इतर कोणतेही काम आशाने करू नयेत. असे काम आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितल्यास त्याबाबत कार्यवाही करण्यात येईल. तसेच त्यांनी असाही आदेश दिला की आशांचे कामकाज नीट समजावून सांगण्यासाठी दर मासिक बैठकीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांनी चा रिपोर्ट जिल्हा परिषदेकडे सादर करावा. यानंतर झालेल्या सभेमध्ये जिल्हा परिषदेसमोर असे घोषित करण्यात आले की पुढील आठ दिवसामध्ये मुंबईमध्ये शिष्टमंडळ घट संघटनेचे जाऊन मानधन वाढाबद्दल चर्चा करण्यात येईल. तसेच दोन हजार अठरा सालापासून भारत सरकारने आशांच्या मानधनामध्ये काही वाढ केलेली नाही, यासाठी ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये दिल्लीत मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. दिल्लीसाठी आतापासूनच आशा महिलांनी नावे नोंदवावीत असे सांगण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व कॉम्रेड शं सुमन पुजारी, कॉम्रेड शंकर पुजारी, सुनंदा गेळे, उषा पाटील, रेखा परीट, सुवर्ण सातपुते, मनीषा कदम, कल्पना पाटील, अनिता बनसोडे, रेहाना पटेल, सुजाता नरळे, आशू जोगदंड, अर्चना कलगुटगीर, अर्चना दुबोले, वनिता हिप्परकर, रोहिणी जाधव, वनिता गांजागोळ, सुजाता पाटील आणि कल्पना पाटील इत्यादींनी महत्त्वपूर्ण भागीदारी केली.